नांदेडमध्ये शेतमजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून झालेल्या अपघातात 7 महिलांना जीव गमवावा लागला.
धडेल आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमवरच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की आला?
नाही नाही, बघितलं दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहिती, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
अरे सर्वजण कुठले आहेत?
इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
काय कामासाठी आलता इथं?
भुईमुग जायला. लहुजी नगर गुंज.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळ्या त्याच्या सगळ्या 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां.
मदत किती असते?
मला 7 होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर.
महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि 1 पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचले आहेत, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSCB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.